येत्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिकेने गंगापूर रोड परिसरात मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण विरोधी मोहीम राबवली आहे. आज सकाळपासूनच ही कारवाई सुरू झाली असून नागरिकांनी केलेली अनधिकृत बांधकामे आणि पत्र्याचे शेड जमीनदोस्त करण्यात आले. ही मोहीम मनपा आयुक्त मनीषा खत्री आणि उपायुक्त संगीता नांदुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत सहा विभागांचे अधिकारी, गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड तसेच सुमारे दीडशे कर्मचारी सहभागी होते. कारवाई दरम्यान काही नागरिकांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलीस व प्रशासनाने कारवाई यशस्वी पूर्ण केली. गेल्या काही महिन्यांपासून गंगापूर रोड परिसरात अतिक्रमणाची समस्या वाढत होती. त्यामुळे येणाऱ्या कुंभमेळ्यादरम्यान वाहतूक आणि स्वच्छतेच्या व्यवस्थेवर परिणाम होऊ नये म्हणून ही कारवाई करण्यात आली. स्थानिक नागरिकांकडून या मोहिमेबाबत मिश्र प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली आहे. काहींनी प्रशासनाच्या निर्णयाचे स्वागत केले, तर काहींनी आपल्या उपजीविकेवर परिणाम झाल्याचे सांगितले. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.